नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बहिरेवाडी, तालुका पन्हाळा येथून संपत दगडू खाके हे आज रवाना झाले. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील हे जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी या त्यांच्या गावी उपोषणाला बसले. त्यांना पाठिंबा देण्यासाठी पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील संपत दगडू खाके हे आज अनवाणी पायाने सायकल चालवत अंतरवली सराटीला रवाना झाले. साधारणपणे 550 किलोमीटरचे अंतर 5 दिवसात पार करणार असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. त्यांना या कामी विक्रम पाटील, सुमित जाधव, सुरेश जगदाळे आदी उपस्थितांनी शुभेच्छा दिली. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.